नमस्कार, मी नम्रता मुरकर रिद्धी क्रिएशनच्या किचनमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. परत एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे, भरल्या चिंबोऱ्या. आज भरल्या चिंबोऱ्यांची रेसिपी आई करून दाखवणार आहे. चला तर आई रेसिपीकडे वळूया. त्याचं अचूक प्रमाण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलं आहे.
कांदा आणि टमाटो चिरून दे मला.
कांदा एकदम मोठा मोठा चिरून घ्यायचा आहे, जास्त बारीक करायचा नाही आहे, असं पण तो मिक्सरलाच लावायचा आहे. अशा प्रकारे सर्व कांदा चिरून घ्यायचा आहे. कांदा चिरून झाला, आता टोमॅटो चिरून घेऊया. टोमॅटो चिरून झाले, आता भांड्यात काढून घेऊया.
गॅस चालू करून घेऊया. आता एक चमच तेल टाकून घेऊया. धने बडीशेप भाजून घेऊया. कांदा भाजून घेऊया. जास्त मोठी ठेवायची.
हाय फ्लेमवर कांदा भाजून घ्यायचा.
हा, कांदा लाल झालाय.
एक वाटी खोबरं घेतले,
हा, एक वाटी खोबरं घेतले.
सुकं खोबरं एक वाटी.
हा, 4 कांदे घेतले. कांदा आणि खोबरं फक्त भाजून घेऊया. लाल,
अजून अजून लाल करायचं आहे ना आई?
हा, थोडं लाल करायचं.
सतत हलवत भाजायचं आहे, म्हणजे सगळीकडून सारखं भाजलं जातं ना आई?
हा.
बस, आता त्याच्यात टोमॅटो वगैरे टाकायचे आहेत नाही?
हा, नाही नाही,
नंतर फोडणीला टोमॅटो द्यायचे आहेत. वाटणामध्ये पण घ्यायचे आणि फोडणीला पण.
वाटणामध्ये नाही घ्यायचं.
टोमॅटो वाटणामध्ये नाही.
नाही, फोडणीला घ्यायचं. लसूण टमाटा फोडणीला घ्यायचं. बस, असं झालं.
गॅस बंद करायचा.
हा, गार होईस्तोवर आपण चिंबोऱ्या उपटून घेऊया.
या मोठ्या तीन आहेत ना?
सहा आहेत ना.
आई सावकाश सावकाश चावेल.
हा, सावकाश. हे आता मोठे ठेवायचे आणि हे वाटण्यासाठी काढायचे.
काढायचे आहेत. हा, मोठे नांगरे ठेवायचे आहेत.
ते बारीक करून, हा, आणि हे बारीक करून रसात टाकायचे. आता हा त्याचा हे काढायचं, कोशा आहे तो काढायचं.
याला काय कोशा बोलतात?
हा, त्यांचा मासा आहे तो काढायचा तो, नाहीतर मग आपल्याला भारी पडतो तो, तो न खायला घ्यायचा.
हे खायला नाही घ्यायचं.
नाही ना, त्याचा उपटून झालेत. याला तो तोरायला पाहिजे.
हा,
आता या उपटून घेऊया.
अशा पद्धतीने काढायचं आहे काय?
हे आता हा आता उपून झाले. हे बघा, ही घाण आहे ती सर्व धुवून घ्यायची. आता आंगड्या बेंगड्या धुवून घ्यायच्या आणि मग वाटायला घ्यायच्या. वाटण गार झालंय, आता मला वाटून दे.
आता यामध्ये लसूण ॲड करायची आणि मिक्सरला लावून वाटून घ्यायचं आहे. आता वाटून झालेलं भांड्यामध्ये काढून घेऊया. याच भांड्यात टोमॅटो वाटून घ्यायचे आहेत. टोमॅटो पण वाटून झालेला आहे, भांड्यात काढून घेऊया. यातच छोटे नांगरे पण वाटून घेऊया. छोटे नांगरेही वाटून झालेत. याचा सर्व अर्क काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व गाळून घ्यायचं. 3 प्रकारचे वाटण काढून झालेले आहे. फोडणी करूया ना. असा आल्याचा तुकडा आणि 3 लसूण पाकळ्या टेचून घ्यायच्या आहेत. टेचून ठेवलेले आले आणि लसूण वाटीत काढून घेऊया. फोडणीसाठी 3 टेबलस्पून तेल घ्यायचं आहे.
तेल तापलं तर लसूण आला हा फोडणीला द्यायचं. हा थांबाय तू, हे फोडणीला द्यायचं.
टोमॅटो, कांदा नाही टाकायचा टोमॅटो फोडणीला, फक्त हे फक्त आले लसणाची फोडणी.
नाही नाही, आला ना लसूण, आला पण असला तर टाकायचा ना.
आलं पूर्णपणे ऑप्शनल आहे. 2 टेबलस्पून लाल तिखट, 2 टेबलस्पून गरम मसाला, पाव टीस्पून हळद.
हळद.
वाटण अर्ध वाटण ठेवून दिले ना, कवट्या भरण्यासाठी अर्ध ठेवून दिले.
हा अर्धा वाटण कवट्या. हा त्या भाजून झालंय, त्याचा रस काढलाय, पाणी काढलंय
हा, आता पायांचा जो रस आहे तो टाकायचा आहे.
तो. हा हा आता टाकून झालं.
भांडं धुवून घ्यायचं.
हा घे अजून पाणी.
हे 1.5 भांडं पाणी घेतलंय.
हा
पाणी आपल्या आवश्यकतेनुसार टाकायचंय.
हे बघा, हे आता टाकून घ्यायचे आधी पेंदे, मग ते शिजणार, नंतर कवट्या टाकायच्या.
हा, याचा काढा पण छान होतो. काढा म्हणजे सूप. काढा जर प्यायचा असेल तर मीठ शेवटी टाकायचं.
बोलू आता यातनं साफ करून घ्यायच्या.
हा,
हा आता कवट्या भरायला घ्यायचा.
दाखवा इथे जरा काय तुम्ही काय काढताय.
हे बघ, हे त्यातला आतला मांस काढायचा, तो कवट्यात घ्यायचा.
काढायचा आहे तो. हा,
हा एक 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 मांस काढायचा.
नाही काढला तर चालत नाही, तसाच ठेवला तर, तसाच ठेवला आणि पीठ वडलं तर.
हा तरी बी चालेल, तरी बी चालतो.
पण हे सगळं त्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे का हे काढून?
हां हां पिठामध्ये
ह्याच्यातलं काय काढायचं आणि काय ठेवायचं हे तुम्ही काय काळं काळं काढून टाकलं,
काय नाही काढायचं, हे फक्त काला असलं ना तर काढायचं म्हणा. हे काला असलं तर काढायचं, बाकी काय काढण्याचं काय नाही.
पण सगळ्यांमध्येच काळं असतं, सगळ्यांमध्येच काळं असतं.
हा,
कसं असतं हे?
हे सगळ्यामध्ये असतो काला, काय कायच्यात नसतो काला. हे नदीचे आहेत ना त्याच्यामुळं काला आहे,
समुद्राचे असल्या तर नसतं,
नसतो. ते घेतलेलं चांगलं असतो, आपण खायला पण घेतलेलं चांगलं असतं.
मग काय कडू लागतं ते?
नाही कडू बिडू काय नाही लागत. एक फूल.
1 टेबलस्पून लाल तिखट घेतलं ना, आणि हळद 1 टीस्पून हळद,
हां, हळद, हळद एक फूल,
1 टेबलस्पून गरम मसाला.
गरम मसाला. हे वाटण यात मिक्स करायचं. हां, 6 घेतल्यात कोकम.
किती घेतले आहेत? 6 कोकम. त्यामध्ये एकदम हे करून कुचरून घ्यायचं त्या पाण्यामध्ये.
हां, पाण्यामध्ये.
चवीनुसार मीठ घ्यायचं आहे.
हां, कोकम सर्व कुस्करून घ्यायची.
कोकमाचा कोळ काढायचा आहे.
त्यात कोकम.
हा, पूर्ण कोळ काढून घ्यायचा आणि चोथा टाकून द्यायचा ना.
हां हां, चोथा टाकून द्यायचं. एक वाटी चण्याचं पीठ घेतलं. हां, आता
मिक्स करायचं आता चांगला एकजीव करायचा.
मिक्स कर. हां, एक जीव झालेला आहे. आता कवट्या भरून घेऊया. असे सोड, ए
एक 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 सोडायची की सगळ्या एकदम सोडायच्या?
सगळे एकदम सोडले तरी चालतील. ही बघा, हे अशी भरायची. पीठ आतमध्ये घालवायचा, नंतर तुम्हाला आपण खाल्लं.
सगळं आतपर्यंत पीठ पोचलं पाहिजे, असं दाबून दाबून भरायचं.
हा, सगळं आतमध्ये पीठ पोचलं पाहिजे, मग आता खायला बरं. आपण खाल्ला तरी त्याचा हा खायला छान लागतात.
खायला छान लागतात, एकदम टेस्टी. जास्त पीठ राहिलं तर आई वरपर्यंत डिगोरा लावून भरलं तरी चालेल ना, छान लागतात, एकदम टेस्टी लागतं ना ते खायला.
हा, डिगोरा भरून चाललं. हा, तरी बी चालत.
जास्त पीठ घेतलं असेल तर वरपर्यंत भरायचं.
हा, हे आता भरून झालेले आहे. आता एक एक सोड, तुला रस्सा काढतेस ना.
याचा काढा खूप छान होतो, असा काढा काढायचा पिण्यासाठी, एकदम टेस्टी. सर्दी वगैरे झाली असेल एका काढ्याने सर्दी गायब. काढा काढायचा, मीठ का टाकायच्या आधी
आता ह्या कवट्या टाकायच्या आतमध्ये.
टाकायच्या याच्यामध्ये.
हे बघा, हे असे टाकायचे. त्यांना ढवळ्या बिवलायच्या नाही, मग ढवळल्या तर पीठ निघून जाईल. हां, शिजल्यानंतर ढवळायचं. हां, आता हे ताट धुवून घ्यायचं. आता ताट हा धुवून याच्यात ओतायचा.
हे सगळं पिठाचं पाणी धुवून टाकायचं त्याच्यामध्ये, त्याच्याने कालवणाला चांगला दाटपणा येतो है ना.
हा याच्यामध्ये. हां हां,
आता गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि यावर झाकण ठेवायचं आहे, झाकणावर पाणी ठेवायचं आहे, म्हणजे आतल्या आत ते शिजत राहील आणि खालून लागणार नाही. 10 मिनिटं ठेवायचं आता अशा पद्धतीने.
झाकण उघडून बघूया. आता हा पाणी पण याच्यात टाकायचं.
हे गरम पाणी टाकायचं, आंदण ठेवलेलं पाणी त्यात टाकायचं.
हा हा, गरम पाणी टाक. हां हां, आता मीठ टाकून घेऊया. आणि आता सबोती आला आहे तो असा मिक्स करून घेऊया, ढवळून घेऊया.
हे असं ढवळं लागलंय ते काढून घ्यायचं काय सगळं.
हां हां, सगळं काढून घ्यायचं. मसाला आहे ना तो. हां हां,
आता मीठ टाकलं, अजून 5 मिनिटं उकळायचं काय.
नाही उकळलं तरी चालेल.
आता अजून कड लावायची गरज नाही, मसाला टाका मीठ टाकल्याच्या नंतर.
नाही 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 नाही, वरनं कोथमीर टाकायची. झाले झाले. रेसिपी तयार आहे. आपण आता गॅस बंद करून घेऊया. रेसिपी आवडली तर शेअर करा, लाईक करा.
अशा प्रकारे भरल्या चिंबोऱ्या तयार आहेत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप खूप आभार. लवकरच परत भेटूया अशाच एका नव्या रेसिपी सोबत. तोपर्यंत bye bye.
Bye bye.